हम नहीं सुधरेंगे. हसनाबाद पोलीस स्टेशन वाळू तस्कर आणि पोलिसांचा अभद्र युतीचा व्हिडिओ चर्चेत. जालना जिल्ह्यात तसेच तालुक्यातील पात्रातून अवैध वाळू उपसा थांबण्याचे नाव घेत नसून दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उत्खनन व वाहतूक करण्यात येत आहे. नद्यांमधून बेसुमार वाळूचा उपसा करत सर्वसामान्यांपासून ते मृत्यूचा सापळाच रचित असल्याची स्थिती जालन्यासह तालुक्यात निर्माण झाली असून त्यामध्ये जालना जिल्हा वाळू संदर्भात राज्यात चर्चेत असतानाच वाळू तस्कर आणि हसनाबाद पोलिसांचा अभद्र युती व्हायरल व्हिडिओ मोठा चर्चेचा विषय झालाय. या व्हिडिओमध्ये हसनाबाद पोलीस स्टेशनचा कर्मचारी अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर धारकाला फोनवर पैशाची मागणी करताना दिसत असून अशाच प्रकारचा व्हिडिओ हा मागेही हसनाबाद पोलीस स्टेशनमधील एका कर्मचाऱ्याच्या व्हिडिओचे बिंग फुटले होते. असेच प्रकारे ते वारंवार घडत असतील तर या कर्मचाऱ्यांना अधिकारी का पाठीशी घालत आहेत, त्यांचे कोणते हितसंबंध यामध्ये काय आहेत, असेल तर वरिष्ठ यावर काय कार्यवाही करतात का करणार नाही, असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडले आहेत.
हां. नाही रे, असं करायला लावू त्याला. कसं तू रिकामी हमेनं घेतो, मग तू देशील का? मी तो ऐकून घेईन मग. नाही नाही, ते तसं चालू झालं 2-4 दिवसापासून चालू आहे. आज म्हणला होते मंगळवारी कसं काही हे होणार नाही, मी मंगळवारी देतो. मग तू देतो का? मग तो ऐकून घेतो मी उद्या. तेच ना मग, त्याला सांग ना मग करायचं ना. काय आपण अगोदरच वेळ दिला होता. नाही नाही, तू तू दे मग, मी तो ऐकून घेईन, मी त्याला नाही म्हणणार. नाही नाही, परवा दिवशी नाही, ऐक. एक तर तू दे मग. परवा परवा नाही, उद्या दे. ते अगोदर मंगळवार सांगितलं होता. नाही ना मग, असं नाही होत ना मग. त्याला अगोदरच त्या दिवशी अगोदरच वेळ दिलेला.